अकोट नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. खरं म्हणजे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं गेल्या 5 वर्षापूर्वीचं असलेलं बहुमत हे कमी झालेलं आहे आणि असं असताना शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा बोलबाला कमी झाला की काय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच कदाचित या मतदारसंघाच्या आमदारांना MIMने निवडून आलेल्या 5 ते 6 उमेदवारांशी आपली गठबंधन करावी लागली आणि अकोट विकास आघाडी या नावाचं एक दुसरंच बॅनर तयार करावं लागलं. आज माझ्यासोबत आहेत राजेंद्र पुंडकर सर, जे की एक ख्यातनाम प्राध्यापक आहेत. आपल्या विविध सामाजिक क्षेत्रामध्ये प्रगती करत असतानाच आज ते व्यवसायात गुंतलेले आहेत आणि बऱ्याच दिवसापूर्वी किसान आघाडी, भारतीय जनता पक्षाच्या किसान आघाडीचे ते उपाध्यक्षसुद्धा होते. आणि या अशा व्यक्तींकडून आपल्याला हे माहिती घ्यायचं आहे की पुंडकर सर, अकोटमध्ये यावेळेस आमदारांनी जे काही अशा पद्धतीचं गठबंधन करून संख्याबळ वाढवायचा प्रयत्न केला, काय सांगता येईल तुम्हाला?
हां, युती निवडणूक ही बरेच वर्षानंतर निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये युती आणि आघाडी अशा दोन गट राहतील अशी मतदारांची अपेक्षा होती.
हो हो.
पण ऐन वेळेवर सीट वाटप म्हणा किंवा आपसी हेवे दावे म्हणा, प्रत्येक पक्ष उभा राहिला.
हो.
मग प्रत्येक पक्ष उभं राहिल्यामुळे मतदारांनी सुज्ञपणा दाखवला.
हो.
भाजपला 11 दिले, काँग्रेसला 6 दिले, MIMला 5 दिले, उबाठा गटाला 2 दिले, त्यानंतर अजित पवार गटाला 2 दिले, राष्ट्रवादीला 1 दिला आणि वंचितला 1.
हो. हो.
जर आपण याचं विभाजन केलं तर महाविकास आघाडीकडे 19 नगरसेवक होतात आणि
हो, तसा विचार जर केला तर.
महायुतीकडे 14 उमेदवार होतात.
हो हो हो.
आता बहुमतासाठी 17 पाहिजे. मग इथं बहुमत नव्हतं किंवा बहुमत येत नाही. आणि आता जी कायद्यामध्ये सुधारणा झाली की नगराध्यक्षावर 6 महिन्यानंतर अविश्वास येणार, 2/3 मतदान पाहिजे, त्याला मेजॉरिटी पाहिजे.
हां हां. हो. मेजॉरिटी.
आणि मग तो एक विचार ठेवून एक शहर विकास मंच म्हणून एक संघटना स्थापन केल्या गेली आणि त्याची नोंदणी जिल्हाधिकाऱ्याकडे झाली.
बरं. हां हां हां. हो.
म्हणजे त्या अर्जावर जे लोक सह्या करतील किंवा जे आघाडीमध्ये सहभागी होतील त्यांना त्या आघाडीचा व्हीप मान्य करावा लागेल.
हां हां.
म्हणजे पुढील 5 वर्षात नगराध्यक्षावर अविश्वास येऊ नये ही तजवीज या माध्यमातून केलेली आहे असं मला वाटतं.
नगराध्यक्षावर अविश्वास येऊ नये यासाठी तजवीज केली, बरोबर आहे. पण गेल्या 5 वर्षापूर्वी याच नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता होती आणि मोठ्या संख्येनं मताधिक्य होतं. मग हे जर असं तसं जर कायम राहिलं असतं तर हा जो डाव खेळला हा खेळायचं काम नसतं पडलं ना तुमच्या आमदारांना वगैरे.
नाही, कसं आहे की हा मतदारसंघ जो आहे हा पूर्वीपासून सेना माइंडेड.
बर.
1990मध्ये सेनेची साथ घेऊन म्हणजे भाजप सोबत आली, म्हणजे युतीचा आमदार निवडून आला 90मध्ये, 95मध्ये, 2000मध्ये.
हो हो हो
म्हणजे आतापर्यंत एक जर टर्म सोडली रामदास भाऊ बोडखे यांची, तर या ठिकाणी आतापर्यंत हिंदुत्ववादी पक्ष म्हणजे सेना भाजप युतीचेच उमेदवार निवडून आले.
हो हो हो
पण 2014मध्ये युती तुटली, नरेंद्र मोदीजींची लाट होती आणि कुठलाही पक्ष सत्तेत असताना जास्त दिवस गेले की ती लाट ओसरते, काही चुका होतात आणि काही मतभेद असतात, त्यामुळे मताधिक्य कमी झालेलंच आहे.
बरोबर.
मागच्या वेळेस जे नगरसेवक होते 17,
असंही म्हणता येईल का की मागच्या वेळेस शिवसेना भाजपची युती होती, यावेळेस शिवसेनेमध्ये दोन शकलं झाले किंवा युती नसले त्याच्यामुळे कमी झालं असेल?
बरोबर, 11 भाजपचे, 2 उबाठाचे, 13 आणि शिंदेचा एक.
हा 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 अगदी अगदी. तसा जर विचार केला तर म्हणजे संख्याबळ जे काही महायुतीचं म्हणता येईल ते बरोबरच आहे असं म्हणता येईल ना मग?
या गावामधल्या कोणत्याही निवडणुका घ्या, मग ती लोकसभेची असो, विधानसभेची असो, नगरपालिकेची असो की जिल्हा परिषदची असो, इथं जातीवाद आहे.
हां बरं. अच्छा.
म्हणजे सर्व निवडणूक जातीभोवती फिरते. आम्ही तर निवडणुकीच्या अगोदर असे अंदाज काढतो, मग ते लोकसभेत प्रत्येक निवडणुकीत काढतो की कोणाला किती मते मिळणार आणि तेवढेच मतं मिळतात.
हां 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 बरं.
म्हणजे जात हा फॅक्टर इथं महत्त्वाचा.
हां हां हां. मग असा जात फॅक्टर असताना या ठिकाणी गेल्या 7 वर्ष, 7 टर्म, 6 ते 7 टर्म आमदार भारसाकळे सारखं किंवा भाजपाचंच व्यक्तिमत्व आहे, मग याच्यामध्ये असून अजून हा फॅक्टर इतर जातीसाठी का लागू होत नाही? किंवा ते
म्हणजे म्हणजे कसं माझ्या लक्षात,
म्हणजे इथं बारी समाज मोठ्या संख्येनं आहे किंवा पाटील समाज आहे, कुणबी समाज पण आहे, माळी समाज पण आहे, मग अशी एक निवड पक्ष लेवलवर किंवा होऊन असा वेगळा चेहरा का दिला जात नाही?
हो हो. आता कसं आहे की आमच्या अकोटची एक परंपरा आहे. आम्हाला आपला चालत नाही, आम्ही परक्याच्या आंजोळीनं पाणी पिणारे लोक आहोत.
बरं.
म्हणजे जनपदच्या काळात जनपद काउन्सिलर म्हणून जनक कोरपे असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेवर वारा कोरपे असतील, त्यानंतर दाळू गुरुजी असतील, गुलाबरावजी गावंडे असतील, प्रकाशभाऊ भारसाकळे असतील किंवा जगन्नाथजी ढोणे असतील, तर बाहेरच्या लोकांचं राज्य आम्हाला चालते.
हो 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 हो.
पण आपल्यापैकी कोणी मोठा होऊ नये ही प्रवृत्ती जोपर्यंत या गावामध्ये आहे तोपर्यंत या गावातला कोणीच व्यक्ती आमदार होऊ शकत नाही.
नाही, मध्यंतरी रामा कराळे हे तुमचे अकोटचेच हे होते ना, तर त्यावेळेस तुम्ही म्हणता या पद्धतीनं, मग तिथंच त्यावेळेस रामा कराळेंना पण निवडून दिला ना मतदारसंघाने?
हो, तेव्हा सेनेची लाट होती आणि वन साईड इलेक्शन होतं, पूर्ण जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार झाली होती.
हो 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 हो.
म्हणजे त्या काळात जगन्नाथजी ढोणेचं जेव्हा तिकीट जाहीर झालं तेव्हा ही व्यक्ती कोण कधी पाहिलेली नाही. लोकांनी उमेदवाराकडे पाहून मतदान नाही केलं.
बरोबर.
सेना भाजप युती फक्त तेवढाच एक टार्गेट होतं आणि त्यामुळे 90 असो, 95 असो, त्यानंतर 99 असो किंवा 2004 असो, या प्रत्येक म्हणजे आतापर्यंत एक टर्म जर रामदास भाऊ बोडकेची सोडली तर सेना भाजपचेच लोक निवडून गेलेले आहेत.
हो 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 हो. हो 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 हो.
म्हणजे हिंदुत्ववादी मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे असं मला वाटतं.
ते ठीक आहे. विषय आपला असा होता सर की अकोट नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये जे आता तुम्ही सांगता त्या पद्धतीने महाविकास आघाडीला जर विचार करता आला असता तर महाविकास आघाडीचं मताधिक्य मोठं आहे असं तुमचं आपलं हे आहे.
हो,
तर मग असं असताना काँग्रेससारखा मोठा पक्ष समोर का नाही आला?
हा फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला. मोठा भाऊ जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत लहान भाऊ त्याच्या मागे येत नाही. मग या ठिकाणी काँग्रेसचे 6 नगरसेवक निवडून आले होते, त्यांनी पुढाकार घेतला असता, त्यांच्यासोबत MIMचे 5 गेले असते, त्यांच्यासोबत प्रहारचे 3 गेले असते आणि शरद पवार गटाचा 1 गेला असता.
बरोबर. हो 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 हो.
पण काँग्रेस काहीच करायला तयार नव्हती. काँग्रेसमधली अंतर्गत बंडाळी म्हणजे निवडणूक झाल्यानंतर मला याचे मतं नाहीत मिळाले, मला त्याचे मतं नाहीत मिळाले, या हेव्या दाव्यामध्ये सुरुवातीले जे 8-10 दिवस निघून गेले आणि मार्केटमध्ये कोणी खरीददार नसल तर ग्राहकाला तर इतर तितर जावंच लागेल आणि म्हणून बाकीचे जे लहान लहान पक्षावाले होते ते आपापल्या सोयीनं निघून गेले.
बरं. हो हो. बरोबर. <laughs> बरोबर. म्हणजे कदाचित काही दिवस भाजपा आमदार भारसाकळे यांनी वाटच पाहिली असं म्हणताय ना,
नाही, वाट पाहिली म्हणता येणार नाही.
त्यांना असं वाटलं की असा प्रयत्न हे करतील तर मग आपल्याला शक्य नाही.
नाही, त्यांना हे माहीत होतं की यांनी जर प्रयत्न केला तर हे यशस्वी होतात, पण आता हे काहीच करायला तयार नाहीत, मग त्यांनी केलं काय चूक केलं?
हा हा हा. बरोबर. तर हां हां. बरोबर. हं, हं.
कारण शेवटी कसं आहे की राजकारणामध्ये प्रत्येकाला आपापली बाजू सांभाळायची असते आणि त्यांनी केलं ते अयोग्य नाही केलं, योग्यच केलं.
बरोबर. हं, हं. मग काँग्रेसमध्ये इथे काँग्रेसचा मोठा प्रस्थ आहे, मोठा गट आहे आणि मोठे मोठे नेते आहेत अकोला जिल्ह्यात ख्यातनाम, तर या लोकांनी समोर यायला काय हरकत होती?
प्रदेश पातळीवरचे नेते आमच्या अकोटमध्ये आहेत, पण काय होते की काँग्रेसला कोणी संपवलेलं नाही, काँग्रेस स्वतः संपलेली आहे अकोटमध्ये.
हो ना. हं, हं.
कारण तिकीट वाटप करत असताना किंवा प्रचार करत असताना पक्ष कसा जिंकून येईल या दृष्टीनं प्रयत्न होताना मला तरी दिसत नाही.
हं, हं. बरोबर.
तुम्ही उमेदवारी देताना एकाच एका व्यक्तीला का देता, नवीन प्रयोग का करत नाहीत? इथं प्रयोगच नाही.
बरोबर.
पहा ना तुम्ही, लोकसभेमध्ये सुधाकरराव, विधानसभेमध्ये सुधाकरराव, विधान परिषदेमध्ये सुधाकरराव, 6 निवडणुका हरले तरी आमच्या महेश भोवले 7व्यांदा तिकीट मिळालं.
हं.
मग बाकीचे लोक म्हणतात मग आम्ही काय नुसतं सतरंजा उचलायचा का? म्हणजे पक्षाचं संघटन काँग्रेसचं इथलं खिळखिळं झालेलं आहे.
कारण जोपर्यंत त्यांना काही मिळत नाही, कार्यकर्ता किती दिवस उपाशी फिरणार आहे तुमच्या मागं?
बरोबर.
त्याची सोय लावा पहिले, मग तुमचं राजकारण करा.
या निवडणुकीमध्ये तुमच्या नगरपालिकेमध्ये ज्या नगराध्यक्ष काँग्रेसच्या उमेदवार उभ्या होत्या त्यांचे सासरे मंत्री राहून गेले आहेत रामदासजी बोडखे वगैरे, आणि प्रदेश ची जबाबदारी सुद्धा त्यांच्या मिस्टरांकडे आहे. मग अशा वेळी यांनी जर उमेदवार बदलवला असता तर काय शक्यता झाली असती?
हां, मी तर त्यावेळेसही बोललो की यावेळेस जर तुम्ही इथं मराठा समाजाचा उमेदवार दिला असता, कारण बहुसंख्य, मग त्याच्यामध्ये दोन गट आहेत, पाटील आणि आसामी, परंतु निवडणुकीच्या वेळेस ते सर्व एक होतात. आणि मराठा समाज हा सर्वांना घेऊन चालणारा समाज आहे. म्हणजे हे जे 12 बलुतेदार आहेत, छोटे छोट्या जाती ज्या आहेत, ह्या आजही मराठा समाजावर एवढा विश्वास ठेवतात, सोबत राहतात, कारण ते गुन्ह्या गोविंदाचे संबंध आहेत.
समाजाच्या सोबत आहेत. हो.
आणि मराठा उमेदवार जर दिला असता तर त्याला मुस्लिम मतही भेटले असते, कारण आमच्या अकोटमध्ये मुस्लिम आणि बारी यांचं विळ्या भोपळ्याचं नातं आहे, कारण अगोदरच्या ज्या दंगली वगैरे झालेल्या आहेत त्यामुळे मुस्लिम मतं बारी उमेदवाराला मिळतात किंवा मिळतील, हा जो आशावाद आहे हाच चुकीचा आहे.
बर. हो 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 हो. कदाचित त्याचाच परिणाम म्हणून सरांनी सांगितल्याप्रमाणे अकोटच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस उमेदवाराला दिसून आलेला आहे. एकंदरीत काय तर अकोटमध्ये निवडणुकी लढताना जे काही काही लोकांचं कसं चुकलं, काहींचं कसं चुकलं याचा साधक बाधक आढावा प्राध्यापक पुंडकर सरांनी आपल्याला दिला आहे. Cameraman Nilesh Pralhad Datar, Sakshidar news, Akot.